नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासमोर उत्तर प्रदेश आझमगडमधील घडलेली एक घटना मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर श्रोते हो, उत्तर प्रदेश आझमगडमधील एक पोलीस मुख्यालय ज्या ठिकाणी रविकुमार नावाचे एस पी असतात, दररोज सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये ते सामान्य नागरिकांचे या ठिकाणी गाऱ्हाणे ऐकून त्यांच्यावर तोडगा काढतात, समाधान त्यांचे करत असतात. अशाच प्रकारे एक दिवस ते आपल्या कार्यालयात बसले असताना एक महिला त्या ठिकाणी येते आणि ती महिला ज्यावेळेस त्या एस पी समोर जाते त्यावेळेस तिला बोलता येत नाही, एवढं दुःख तिला झालेलं असतं, रडायला येत असतं. त्यावेळेस ते एस पी साहेब ज्यांचं नाव रविकुमार असतं ते विचारतात, तुम्ही रडू नका, अगोदर शांत व्हा आणि तुमचं काय म्हणणं आहे ते मला सांगा, जेणेकरून मी तुमच्या शंक शंकेचं समाधान करेन. त्यावेळेस ती महिला एक कागद त्यांच्या हातामध्ये, त्या कागदावरती तिनं आपले सर्व गाऱ्हाणे त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं असतं आणि ती शांत त्या ठिकाणी बसून राहते. त्यावेळेस एस पी साहेब तो कागद उघडतात आणि त्यातील तिचं जे तिनं जे काही पत्र लिहून आणलेलं असतं ते वाचायला लागतात. पत्र वाचत असतेवेळेस अचानक रविकुमार एस पी जे आहेत ते अतिशय गंभीर होतात, घामाघूम होतात, कपाळावर त्यांच्या घाम येतो आणि त्या पत्रामध्ये मजकूर असा लिहिलेला होता. ही दोन हजार बारापासूनची घटना त्या महिलेने त्या ठिकाणी लिहिली असते. ही महिला त्या ठिकाणी गुजरातमधून आलेली असते, भावनगर जिल्ह्यातून, आणि ती मुस्लिम परिवारातील असून तिचं नाव शहनाज असं आहे. त्या पत्रामध्ये लिहिलेला मजकूर असा असतो. त्या शहनाजचं दोन हजार बारामध्ये लग्न झालेलं असतं. ती एक प्राथमिक शिक्षिका असते. तिचा नवरा देखील त्या ठिकाणी शिक्षक असतो. दोघेही शाळेवर नोकरी करत असतात गुजरातमध्ये. आणि दोन हजार तेराला ज्यावेळेस ते मोटरसायकलवरून आपल्या घराकडे येत असतात, हा शहनाजचा नवरा जो आहे तो गाडी अतिशय भरधाव वेगाने चालवत असतो आणि समोरून एक ट्रॅक्टर ट्रॉली येत असते. तेवढ्यामध्ये याची गाडी स्लिप होऊन त्या ट्रॉलीखाली जाते आणि त्या ट्रॉलीखाली भयानक असा अपघात झाल्यानंतर त्या अपघातामध्ये शहनाजच्या नवऱ्याचा त्या ठिकाणी जागी तात्काळ मृत्यू होतो. नंतर ही केस त्या ठिकाणी कोर्टामध्ये जाते. त्याला त्या ड्रायव्हरला, ट्रॅक्टर ड्रायव्हरला आणि ट्रॅक्टर जप्त केला जातो, ट्रॅ ड्रायव्हरला अटक केल्या जाते. दोन वर्ष कोर्टामध्ये हा खटला चालतो. त्या ठिकाणी कोर्ट असा न्याय देते त्या महिलेच्या बाजूनं की हा ट्रॅक्टरचा ड्रायव्हर जो आहे त्याचं नाव आहे धर्मेंद्र कुमार, की त्या धर्मेंद्र कुमारनं या महिलेला पाच लाख रुपये त्या ठिकाणी द्यायला द्यावेत असा आदेश कोर्टाने दिलेला असतो आणि काही दिवस हा जेलमध्ये देखील त्या ठिकाणी राहिलेला असतो. त्या ट्रॅक्टरचे कुठलेही कागदपत्र त्याच्याकडे नसतात. त्यावेळेस मग हा इकडं तिकडं जमा त्या ठिकाणी पैसे जमा करून पाच लाख रुपये त्या महिलेला नेऊन देतो. त्यावेळेस ती शहनाज त्या ठिकाणी पैसे घेण्यास नकार देते आणि त्या ठिकाणी ती बोलते की मला तुमचे पैसे नको, मला फक्त न्याय हवा होता. मग आणि त्यात तुमचा काही दोष नाही, दोष माझ्या पतीचाच होता, तेच अतिशय भरधाव वेगाने गाडी त्या ठिकाणी चालवत होते. असं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस हा धर्मेंद्र कुमार थोडासा आश्चर्यचकित होता आणि विचारतो तिला की जर माझा दोष नव्हता तर मग कोर्टामध्ये तुम्ही मला काय या ठिकाणी दोषी सिद्ध करून सिद्ध केलं. त्यावेळेस ती सांगते, त्यावेळेस माझ्या मनामध्ये राग होता, रागाच्या भरामध्ये मी एक कृत्य केलेलं आहे, परंतु मला आता पैशाची आवश्यकता नाही, मी स्वतःच्या पायावर उभी आहे, मी एक प्राथमिक शिक्षिका आहे आणि आमच्या लग्नाला नेमकंच एकच वर्ष झालेलं होतं, मला काही मूलबाळ वगैरे नाही. अशा प्रकारे ज्यावेळेस ती शहनाज सांगते, हा धर्मेंद्र देखील त्या ठिकाणी दुःखी होतो तिची कहाणी ऐकून आणि बोलतो, यापुढे देखील तुम्हाला माझ्याकडून कुठल्या प्रकारची मदत हवी असेल तर मला निश्चित कळवा, मी तुमची या ठिकाणी मदत करेल आणि तुमचं जर समाधान होत नसेल, जर मला यापेक्षा काही वेग वेगळी शिक्षा मिळायला हवी होती असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या हाताने मला त्या ठिकाणी शिक्षा देऊ शकता. मला ज जगण्याचा अधिकार नसेल तसं सांगा, ते देखील मी या ठिकाणी माझं जीवन संपवायला तयार आहे. असं ज्यावेळेस हा या ठिकाणी धर्मेंद्र कुमार बोलतो त्यावेळेस ती शहनाज त्या ठिकाणी दयाभाव दाखवते आणि मग दोघांचं त्या ठिकाणी मैत्री होते. दोघांचे फोन एकमेकाला त्या ठिकाणी नंबर मिळवतात, फोनमध्ये वार्तालाप सुरू असतो आणि असं करता करता बरेच दिवस त्या ठिकाणी निघून जातात. आता दैवगती म्हणावी लागेल की ही जी शहनाज आहे, ज्या धर्मेंद्रमुळे तिचा संसार उद्ध्वस्त झाला होता, नवऱ्याचा मृ अकाली मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला होता, नेमकं त्याबद्दल त्या धर्मेंद्र कुमारबद्दल या शहनाजला आकर्षण वाटू लागतं. असं करता करता एक दोन वर्षाचा काळ निघून जातो. त्यामध्ये त्यांच्यामध्ये मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं आणि वारंवार यांच्या फोनवरून भेटी होतात, प्रत्यक्ष देखील भेटीगाठी होत असतात. ज्यावेळेस प्र हा प्रेमामध्ये रूपांतर झालं त्यावेळेस मात्र शहनाज त्या ठिकाणी त्याला बोलू लागते की आपण दोघेजण या ठिकाणी लग्न करूयात. त्यावेळेस हा धर्मेंद्र कुमार टाळतो तिला आणि सांगतो, मी तुमच्यासोबत सध्या तर लग्न करू शकत नाही, कारण माझ्या घरामध्ये मीच मोठा आहे, मला आईवडील नाहीत, माझ्या पाठीमागे दोन भाऊ एक बहीण आहे, त्यांचं शिक्षण चालू आहे, त्यांचं सर्व काही माझ्यावरच अवलंबून आहे आणि हे सर्व मलाच करावं लागत असतं. धर्मेंद्र कुमार देखील एम ए शिकलेला असतो, परंतु ट्रॅक्टर त्या ठिकाणी चालवत असल्यामुळं मग स्वतःची थोडीफार शेती आणि स्वतःचं ट्रॅक्टर एवढ्यावरच हा भावांचं शिक्षण त्या ठिकाणी करतो.
त्याची जी स लहानी बहीण सर्वात, तिचं नाव रुक्मिणी, ती देखील शिक्षिका होते. मधवा भाऊ जो असतो दयाशंकर, तो देखील शिक्षणामध्ये प्रगती करून त्या ठिकाणी बँक मॅनेजर म्हणून नोकरी लागतो. आणि सर्वात छोटा जो असतो रविकुमार, हा रविकुमार त्या ठिकाणी यू पी एस सीची तयारी करू लागत असतो, तयारी करत असतो. त्यावेळेस मग ही ज्यावेळेस त्याला लग्नाचा आग्रह करते, आता तुमच्या दोन्ही तिन्ही भावांचं या ठिकाणी शिक्षण झालेलं आहे, बहिणीचं शिक्षण झाले, दोघांना नोकऱ्या लागल्यात. त्यावेळेस हा बोलतो की नाही, मला माझ्या आणखीन कर्तव्य बाकी आहेत, मला माझ्या बहिणीचं लग्न करायचं आहे, भावांचे लग्न करायचे. त्यावेळेस मोठ्या थाटामाटामध्ये त्या बहिणीचं रुक्मिणीचं लग्न लावून देतो. हा दयाशंकर जो आहे त्याचंही लग्न लावून देतो. आणि पुढे योगायोगानं हा छोट सर्वात धाकटा जो आहे रविकुमार, हा देखील यू पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवून त्या ठिकाणी I P S officer होतो. आणि हा रविकुमार दुसरा तिसरा कोणी नसून त्या धर्मेंद्राचा सर्वात धाकटा भाऊ असतो. ज्यावेळेस त्याने पूर्ण पत्र वाचलं, त्याला डोळ्यातून त्या ठिकाणी अश्रू यायला लागले आणि त्या महिलेला विनंती केली, हे जे तुम्ही या पत्रामध्ये लिहिले खरोखर सत्य आहे काय? तेव्हा मात्र ती महिला त्या ठिकाणी रडू लागते. हा बोलतो, तुम्ही रडू नका, तुमचा चेहरा मला दाखवा. कारण ती महिला मुस्लिम असल्यामुळे त्या ठिकाणी बुरख्यामध्ये आलेली असते. तेव्हा ती आपला चेहरा उघडून त्यांना दाखवते. रविकुमार उठून त्या ठिकाणी आदराने त्या महिलेचं दर्शन घेतात आणि म्हणतात, तुम्ही खरोखर महान आहात या ठिकाणी, आणि तुमच्यामुळंच मी या ठिकाणी या पदापर्यंत पोहोचू शकलो, आमच्या कुटुंबाची भरभराट झाली. परंतु आता मात्र या ठिकाणी काय आपण करायला पाहिजे असं ज्यावेळेस रविकुमार विचारतो, त्यावेळेस ती महिला सांगायला लागते, मी वारंवार ज्यावेळेस धर्मेंद्रजींना विनंती करू लागले लग्नासंबंधी, त्यावेळेस त्यांनी टाळत गेले, तुमचे कारण त्या ठिकाणी समोर केले आणि मी या ठिकाणी माझा जो काही पगार मला मिळत होता त्यातला फक्त मला लागेल एवढाच ठेवून बाकी सर्व पैसा या ठिकाणी मी धर्मेंद्रजीला द्यायचे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी मदत होऊ लागली, तुमचं या ठिकाणी पूर्ण यश प्राप्त झालं, तुम्हाला यश प्राप्त झालं. असं ज्यावेळेस सांगतो, हा रविकुमार त्या ठिकाणी खिन्न होतो आणि त्याच ठिकाणाहून त्यांनी त्या आपल्या बहिणीला आणि भावाला फोन करतो, दोन दिवसानंतर तुम्ही गावी या, आपल्याला गावाकडे मोठ्या दादाकडे जायचं आहे, असं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस हे सर्वजण मिळून त्या ठिकाणी दोन दिवसानंतर जातात. दयाशंकर पण येतो, त्याची बहीण रुक्मिणी येते, रविकुमार पण येतात. रविकुमार आपल्यासोबत या ठिकाणी शहनाजला घेऊन गेलेले असतात, परंतु तिला एका रूममध्ये बसून आपल्या भावाशी त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी चर्चा करू लागतात. धर्मेंद्रला त्या ठिकाणी प्रार्थना करतात, दादा तुम्ही आता या ठिकाणी लग्न करा.
त्यावेळेस हा धर्मेंद्र म्हणतो, मी आता लग्न करून काय उपयोग आहे, आता माझं वय जवळपास चाळीस वर्ष जवळपास होत आलेलं आहे, आता मला लग्न वगैरे करण्याची इच्छा नाही, मी तुमच्याकडे पाहूनच माझं आयुष्य या ठिकाणी पुढे घालवणार आहे. असं ज्यावेळेस बोलतो सर्व भाऊ त्या ठिकाणी दुःखी होतात. दोघे भाऊ त्या ठिकाणी बहीण देखील विनंती करते, दादा तुम्ही आमच्यासाठी भरपूर काही केलं, पण स्वतःसाठी या ठिकाणी तुम्ही काहीच केलं नाही. आता मात्र आमची इच्छा अशी आहे की तुम्ही या ठिकाणी लग्न करावं. आणि मग तेव्हा रविकुमार त्या ठिकाणी नाही, त्या त्यावेळेस हा धर्मेंद्रजी बोलतो की या जन्मात तरी मी आता लग्न करणे शक्य नाही आणि मी जिच्यावर प्रेम करत होतो ती आपल्या समाजाची नाही. असं ज्यावेळेस हा सांगतो धर्मेंद्र, त्यावेळेस रविकुमार शहनाजला दुसऱ्या रूममधून समोर घेऊन येतात आणि धर्मेंद्र समोर उभं केल्यानंतर धर्मेंद्र आश्चर्यचकित होतात. त्यांना देखील त्या ठिकाणी दुःख होतं, डोळ्यातून अश्रू वाहायला लागतात आणि मग त्या ठिकाणी सर्वजण एकत्र बसतात आणि विचार करतात. तेव्हा धर्मेंद्र त्यांना बोलू लागतो की हे लग्न कसं शक्य होणार आहे बाळांनो, आता रवी तुझं देखील लग्न होणार आहे, आपल्या समाजातील मुलगी तुला मिळणार आहे, दयाशंकरचं लग्न झालेलं आहे, रुक्मिणीचं लग्न झालेलं आहे, मी जर या ठिकाणी मुस्लिम महिलेशी लग्न केलं तर मात्र तुमची बदनामी होईल, या ठिकाणी तुमच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी लोक तुम्हाला नाही नाही ते बोलतील, नावं ठेवतील, समाज नावं ठेवेल. तेव्हा मात्र तिघे एका सुरामध्ये त्या ठिकाणी धर्मेंद्रला बोलतात, समाजाशी आम्हाला काही देणं घे देणं घेणं नाही, या ठिकाणी तुम्हीच आम्हाला सर्वे सर्व आहात, तुम्हीच आम्हाला देवाच्या ठिकाणी आहात आणि ही जी भाभी आहे ही भाभी आम्हाला या ठिकाणी मातेसमान आहे, एक देवीप्रमाण आहे. अशा प्रकारे तिघेजण ज्यावेळेस एक सुरामध्ये बोलतात, थाटामाटामध्ये त्यांचं लग्न लावून देतात. त्यावेळेस ही शहनाज सहा महिन्याची गर्भवती असते. लग्न लावल्यानंतर तीनच महिन्यानंतर सुंदर अशा मुलाला जन्म देते. सुखासमाधानाने त्या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी नांदू लागतात. एकत्र कुटुंब त्या ठिकाणी प्रत्येक सणावाराला जम एकत्र होतात आणि अशा प्रकारे या कहाणीचा सुखद असा शेवट झालेला असतो. तर मित्र हो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.